धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
नंदुरबार जिल्ह्यात तीन मतदारसंघात महायुतीचे वर्चस्व, नवापुरात काँग्रेसने मारली बाजी. नंदुरबार जिल्ह्यातील चार मतदारसंघांपैकी तीन मतदारसंघांमध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आले, तर नवापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसने बाजी मारली आहे. विधानसभा मतदारसंघात महायुतीने बहुमत मिळवून भगवा फडकवला आहे. जिल्ह्यातील नंदुरबार शहादा मतदारसंघातून डॉक्टर विजयकुमार गावित, तर शहादा तळोदा मतदारसंघातून राजेश पाडवी आणि अक्कलकुवा मतदारसंघातून आमशा पाडवी, नवापुरातून काँग्रेसचे शिरीष नाईक यांनी बाजी मारली. चारही मतदारसंघांमध्ये रंगतदार लढत चालली. THAM MAT MARATHI NEWSसाठी वेदांत पाटील, नंदुरबार.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.